मैत्रिणींनो, आपल्या घरासाठी आपण कितीही वस्तू खरेदी करा, त्या कमीच पडत असतात, नाही का? पण तरीही काही मल्टीपर्पज वस्तूंचं कलेक्शन जर आपल्याकडे असेल तर त्याचा नेहमीच उपयोग होतो. तर आज अशाच काही मल्टीपर्पज वस्तूंचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर या सगळ्या वस्तू मल्टीपर्पज तर आहेच, शिवाय स्वस्त देखील आहेत, कारण या सगळ्या वस्तू मी खरेदी केलेल्या आहेत Amazon Bazaarमधून. मैत्रिणींनो, Amazonने नवीनच Amazon Bazaar launch केलेला आहे, ज्यामध्ये अफोर्डेबल प्रोडक्ट्स मिळणार आहेत. सगळ्याच कॅटेगरीतले प्रोडक्ट्स खरेदी करता येतील, ज्यामध्ये वन फिफ्टी रुपीज पर्यंत कॅशबॅक मिळणार आहे आणि वीकेंड बाजारमध्ये तर एटी पर्सेंट ऑफ आणि मेगा कॅशबॅक असेल. तर असे अफोर्डेबल प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी तुम्ही देखील Amazon Bazaarला जरूर व्हिजिट करा. हा आहे थोडासा वेगळा असा फोर लेअर स्टोरेज बॉक्स. खास वैशिष्ट्य म्हणजे ट्रान्सपरंट आणि कॉम्पॅक्ट, बी पी ए फ्री आणि परफेक्ट फॉर फूड स्टोरेज. याला फोर स्टॅकेबल कंपार्टमेंट आहेत. kitchen स्टोरेजसाठी उपयोगी तर आहेच, शिवाय ट्रॅव्हल फ्रेंडली. प्रत्येक कंटेनरला एक टाईट फिटिंग लीड आहे, ज्यामुळे भाज्यांचा फ्रेशनेस टिकून राहतो आणि कोणताही वास बाहेर जात नाही. म्हणजेच हे चारही लेअर एअर टाईट आहेत. यात काय स्टोअर करता येईल तर पहा, मी काही स्नॅक्स यामध्ये स्टोअर केलेले आहेत, जे येता जाता वरचेवर मुलांना खायला लागतात. यातला प्रत्येक कंटेनर सेपरेट आणि ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे कोणत्या कंटेनरमधला पदार्थ आपल्याला हवाय तोच फक्त ओपन करता येईल. सो असे स्नॅक्स डायनिंग टेबलवरती अरेंज करता येतील. बरं, कधी कधी थोड्याफार डाळी आपल्याकडे शिल्लक राहतात, ज्या इकडे तिकडे कोपऱ्यात पडतात, तर त्या अशा कंटेनरमध्ये ठेवल्या तर आपल्याला लगेच दिसेल की आपल्याकडे एखादा पदार्थ किंवा डाळ किती शिल्लक आहे आणि ती आपल्याला आधी वापरायची आहे. तर पहा, कॅबिनेट्समध्ये हे असं ऑर्गनाईज केलं तर अशा थोड्याफार डाळींसाठी सेपरेट कंटेनरही लागणार नाहीत आणि व्हिजिबल राहतील. महत्त्वाचं म्हणजे जागाही कमी लागेल, म्हणजे स्पेस सेवर. मील प्रिपरेशन, आपल्याला स्वयंपाकाची जर तयारी आदल्या दिवशीच करून ठेवायची असेल तर अशा पद्धतीने काही पदार्थ कटिंग करून आपण या कंटेनरमध्ये असे स्टोअर करू शकतो. एअरटाईट कंटेनर असल्यामुळे या सगळ्या भाज्या फ्रेश राहतील आणि हा संपूर्ण कंटेनर अगदी कॉम्पॅक्ट साईज आहे, त्यामुळे फ्रीजमध्ये अगदी थोडक्या जागेत सुद्धा बसेल. तर पहा, खूप वेगवेगळ्या प्रकारे हा स्टोरेज कंटेनर आपल्याला वापरता येईल. तर हा कंटेनर किचनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला उपयोगी येतोच, आता तर आपण पाहिलंच, पण इतर ठिकाणी देखील घरामध्ये आपल्याला याचा उपयोग करता येऊ शकतो. जसं की आपल्या मुलांचे पहा छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं पेन्सिल, इरेझर, क्रेयॉन, शार्पनर, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी इकडे तिकडे पडलेल्या असतात, तर त्या स्टोअर करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता किंवा आपल्या ड्रेसिंग टेबलवरती सुद्धा उपयोग होऊ शकतो. अ, यामध्ये पहा छोट्या गोष्टी जसं की सेफ्टी पिन्स किंवा आपले हेअर बँड्स किंवा लिपस्टिक अगदी व्यवस्थित यामध्ये बसतील, तर त्या स्टोअर करण्यासाठी देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता.
हे आहे स्टेनलेस स्टील ड्रेन बास्केट, ज्यामधून वॉटर इझिली ड्रेन आउट होतं. पहा, म्हणजे जनरली भाज्या धुण्यासाठी आपल्याला हे असं ड्रेन बास्केट उपयोगी येतं. पालेभाज्या धुताना त्यावर असलेली माती कुठेही कलेक्ट न होता या बास्केटमुळे ती इझिली ड्रेन आउट होईल आणि भाजी धुतल्यानंतर देखील जे एक्स्ट्राचं पाणी आपल्या भाजीमध्ये कलेक्ट होतं ते देखील या बास्केटमुळे होणार नाही. बरं, फक्त पालेभाज्याच नाही तर फळभाज्या देखील धुण्यासाठी याचा उपयोग तर होईलच. शिवाय या भाज्या धुतल्यानंतर सुकण्यासाठी मात्र खूप वेळ जातो, तर अशा वेळेस त्या जर या ड्रेन बास्केटमध्ये ठेवल्यात तर त्या लवकर सुकतील. चपाती असेल, पराठा असेल, यांना गरम असताना पाणी सुटतं आणि खालची जी चपाती असते ती हमखास ओली होते. तर या अशा बास्केटमध्ये ती जर ठेवली आणि थंड करून घेतली तर त्याला पाणी सुटणार नाही. आता तळलेले पदार्थ, तळलेल्या पदार्थांमधून तेल निथळत असतं, तर हे असे पदार्थ जरी या बास्केटवरती ठेवले तरी सुद्धा त्यातलं तेल निघून जायला मदत होईल. हा, पण या बास्केटच्या खाली जर दुसरी एखादी प्लेट ठेवली तर त्यामध्ये सगळं तेलही कलेक्ट होईल. आणखीही काही प्रकारे म्हणजे वॉर्डरोबमध्ये, ड्रॉवरमध्ये ड्रॉवर ऑर्गनायझर म्हणून वापरता येईल किंवा तुमच्या स्टडी टेबलवरती देखील एक्स्ट्राची बुक्स असतील किंवा आणखी काही सामान असेल तर ते ठेवण्यासाठी देखील वापरता येईल. तर हा आहे अगदी युनिक स्टायलिश असा वुडन युटेन्सिल्स होल्डर. खूप वेगवेगळ्या प्रकारे हा वापरता येईल, पण आधी kitchen मध्ये कसा वापरता येईल तर पहा. यामध्ये मी काही नाईफ, स्पून आणि फॉर्क ऑर्गनाइज केलेले आहेत. एवढंच नाही तर तुम्हाला हव्या त्या वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकता. जसं की आणखी आपल्याला kitchen मध्ये काय लागतं तर पहा, सीझर, टिश्यू पेपर, त्याचा रोल असतो तर तो देखील यामध्ये व्यवस्थित बसेल. किंवा जे आपले मोठे स्पून असतात, मग स्टीलचे असतील किंवा असे लाकडी असतील, ते पहा इतके सुंदर दिसत आहेत यामध्ये ठेवल्यानंतर. तर हा कटलरी होल्डर, आता हा देखील फक्त kitchen मध्येच नाही तर तुम्हाला हवा तसा तुम्ही वापरू शकता. मग तुमच्या स्टडी टेबलवरती ठेवू शकता, यामध्ये पेन, पेन्सिल बऱ्याचशा गोष्टी बसतील किंवा अगदी छोटे छोटे फ्लॉवर पॉट वगैरे असतात ते देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला हवा त्या पद्धतीने तुम्ही याचा उपयोग करू शकता. आहे की नाही मल्टीपर्पज? आता आपल्याला नेहमी लागणारी kitchen मधली अतिशय महत्त्वाची वस्तू म्हणजे सुरी. तर ह्या अगदी स्टायलिश अशा शेफ नाईफ आहेत. हाय क्वालिटी स्टेनलेस स्टील पासून बनवलेल्या आहेत आणि long term sharpness. Anti slip handle असल्यामुळे कटिंग करताना शार्प ग्रिप मिळते. रस्ट फ्री, करोजन फ्री आहेत, त्यामुळे लॉंग टर्म जातील आणि दिसायलाही आकर्षक. म्हणजे एखाद्याला गिफ्ट द्यायचं झालं तरी देखील या तीन नाईफचा सेट तुम्ही गिफ्ट देऊ शकता. Perfect for slicing, dicing and chopping. आता या नाईफ या सेट ऑफ थ्री मध्ये आपल्याला मिळत आहेत, त्यापैकी एक छोटी आहे, एक थोडीशी मोठी आणि एक त्याहीपेक्षा मोठी. तर आता यातल्या या दोन नाईफचा आपण भाज्या वगैरे चिरायला कॉमन यूज करू शकतो, पण ही जी तिसरी नाईफ मिळतीये ती पहा, ही अशा पद्धतीने आहे. म्हणजे तुम्ही पिझ्झा, बर्गर कट करायचं असेल तर त्यासाठी वापरू शकता किंवा अगदी तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर ते देखील याच्या साह्याने व्यवस्थित कट करता येईल. तर पहा, अगदी वेगवेगळ्या ठिकाणी वापरता येतील अशा वेगवेगळ्या नाईफ आपल्याला या सेटमध्ये मिळणार आहेत. Six piece fridge storage boxes. हे बॉक्सेस रियुजेबल आहेत, high quality B P A free प्लास्टिकपासून बनवलेले आहेत, वॉशेबल आणि सेफ आणि हायजिनिक. हे फ्रीजचे साईड डोअर ऑर्गनायझर म्हणून देखील वापरता येतील. मग त्यामध्ये भाज्या, फ्रुट्स किंवा पॅकेट स्टोअर करता येतील. स्पेस सेव्हिंग आहेत, त्यामुळे फ्रीजचं डोअर अगदी नीटली ऑर्गनाइज करता येईल. बरं, हे सेम बॉक्सेस फ्रीजचा जो व्हेजिटेबल ड्रॉवर आहे त्यामध्ये देखील पहा अशा पद्धतीने ऑर्गनाइज करता येतील. यामुळे व्हेजिटेबल ट्रे खराबही होणार नाही आणि ज्या काही भाज्या फ्रीजमध्ये अवेलेबल आहेत त्या विजिबल राहतील. लहान किंवा मोठा दोन्हीही फ्रीजमध्ये व्यवस्थित उपयोगी येतील. तर सगळ्याच वस्तूंचे आपण खूप सारे वेगवेगळे उपयोग पाहिले, काही मी सांगितले, तर त्यापैकीच आपली पुढची वस्तू म्हणजे हे फ्रीजचे कंटेनर. तर याचा फ्रीजमध्ये कसा उपयोग होतो हे तर मी तुम्हाला दाखवलंच, पण या व्यतिरिक्त हे कंटेनर आपण आणखी कुठे वापरू शकतो हे तुम्ही मला कॉमेंट करा. तर मैत्रिणींनो, असेच वेगवेगळ्या कॅटेगरीचे प्रोडक्ट्स Amazon Bazaarवरती अवेलेबल आहेत, तुम्ही ते जाऊन चेक करू शकता. आणि आज दाखवलेले सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला यातलं कोणतं प्रोडक्ट जास्त आवडलं हे मला कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. बरं, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सुद्धा. पुन्हा भेटू आपण अशाच एखाद्या नवीनच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.